आज इथे कोळंबी नदीत आलेलो आहे.
अरे मग काय झालं? मध्ये मध्ये बोल रहा. हा, बोला.
आज इथे कोळंबी नदीवर आलेला आहे. पाहू शकता, रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे ढगफुटी झाली कोळंबीकडे. पाहू शकता, पूर्ण संपर्क तुटलेला आहे. हे भिलदरीकडे जाणारा रस्ता आहे. इथे पूल आहे, पुलाच्या वरती पाणी चालू आहे. फुलं आता हे पूर्ण वाहून गेलेलं आहे. हे शेतकऱ्यांची पूर्ण अद्रक वाहून गेली, मक्का वाहून गेली. शेतकरी खूप परेशानमध्ये आहे, संकटामध्ये आहे. पाहू शकता, आपण शेतकरी माहिती घेऊ. दादा, इथे काय लावलं होतं आपण? अद्रक लावली होती का? हे पुलावरून पाणी गेल्यामुळे पूर्ण इकडे तुमचे नुकसान झाली आहे ना? मक्का, अद्रक पूर्ण गेली. तुमचं नाव सांगा दादा. शंकर भगवान. शंकर भगवान सपकाळ यांची पूर्ण अद्रक आणि मक्का पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. पाहू शकता, हे शेतकरीची पूर्ण मोटर, स्टार्टर इथे काहीच ठेवलं नाही. माधुभूची पूर्ण टोटल नुकसान झालेलं आहे. शेतकरीने तात्काळ येऊन पंचनामा करावा. पाहू शकता तुम्ही, इथे किती हाल होत आहे.
बाजू बाजू.
बंद झाल्यामुळे पूर्ण गावकरी आणि लोक थांबलेले आहे इकडचे इकडे. किती हाल, किती लोकांचे हाल. इथे पूल होता, पूल दिसत नाही. पूर्ण पूल वाहून गेलेला आहे. पुलाच्या बाजूला नदी तयार झाली. पूर्ण नदी पाहू शकता इकडे. नदी पूर्ण कळत नाही इकडे रस्ता कुठे आहे. आमचे काही त्याला कार्यकर्ते पाहू शकता, इथे किती बेकार कंडिशन झालेलं आहे. लोकांचे हाल.
पाणी वाढलं बरं का?
पाणी वाढलेलं आहे. पाहू शकता, इथे येणार, तिकडे येणारे बैल आणि शेतकरी आणण्यासाठी किती धावपळ चालू आहे. यांना पिशोरकडे येणं चालू आहे. आमचे कार्यकर्ते धरून आता एक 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 काढताय त्यांना. पाहू शकता, पिशोरचे आमचे कार्यकर्ते पूर्ण लोकांना मदत मोहीम चालू आहे. बैलांना व शेतकऱ्यांना धरण्यासाठी मदत चालू आहे. पाहू शकता तुम्ही मदत. किती बेकार हाल झालेला आहे इथे. स्टार्टर वगैरे, मोटर होती, सगळे शेतकऱ्यांची वाहून गेलेली आहे. शंकर भुची काय काय होतं इथे? 1 एकर अद्रक होती. 1 एकर अद्रक पाहू शकता. अद्रकच्या जागे नामोनिशान मिटलेला आहे. अद्रक कुठेच नाही दिसत नाही. पाहू शकता तुम्ही, टमाटे, अद्रक, मक्का पूर्ण वाहून गेलेली आहे. आमचे इजूभाऊ चांगले मदत करत आहे. तिकडे कार्यकर्ते लोकांना काढण्यासाठी मदत करत आहे. पाहू शकता, त्यांच्या हिरीमध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. विहीर कोसळाच्या मार्गावर आहे. विहिरीच्या बाजूला पाणी चालू आहे. नदीचं पूर्ण टोटल विहीर जायच्या मार्गावर आहे. पाहू शकता, इथे आता पूर्ण पहा, इथे स्टार्टर होते, स्टार्टर वाहून गेले आणि आता हे लाईन धोक्याची आहे. पाहू शकता, हे पोल आता पडण्याच्या मार्गावर आहे. मध्यभागी पोल असल्यामुळे आणि पाणी तिथून झाल्यामुळे खंगाळा पडत आहे आणि हे लाईनचं पोल सुद्धा आता पडाच्या मार्गावर आहे. खूप खतरा झालेला आहे. पाहू शकता, इथे पूर्ण का आपली टीम, बचाव टीम इथे मदत करत आहे. आमचे पिशोरचे कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते येऊन मदत करत आहे.
कोळंबी नदीला खूप पाणी असल्यामुळे पाहू शकता इथे किती धावपळ चालू आहे बैल काढण्यासाठी. कार्यकर्ते किती परेशानी होत आहे. कोळंबी नदीचा पूल दिसत नाही, पुलाच्या बाजूला पाणी सुटलेलं आहे, पाणी पूर्ण शेतकरीच्या वावरात घुसलेलं आहे, पूर्ण शेतकरीचे नुकसान चालू आहे. पाहू शकता इथे इथे खूप नुकसान चालू आहे. पाहू शकता कार्यकर्ते किती बेकार कंडिशनमध्ये ते पाहू शकता. हा बैल आडवा झालेला आहे, बैल पूर्ण आडवा पडलेला आहे. पाहू शकता बैल काढण्यासाठी किती कार्यकर्ते धावपळ करत आहे. बैल वाहून जात आहे, बैलाला धरण्यासाठी आमचे पिशोरचे कार्यकर्ते पूर्ण धरून काढत आहे. वाहून गेलेला बैल ओढणं चालू आहे. किती बेकार हाल चालू आहे कोळंबी नदीमध्ये. मुलांना व लहान लहान बाळांना कडावर काढणं चालू आहे. हे बैलला पूर्ण ओढून काढणं लावलं आमचे पिशोरचे कार्यकर्ते खूप खूप मदत करत आहे. पाहू शकता इथे बैल पूर्ण वाहून जात होतं, बैल काढण्यासाठी आमचे कार्यकर्ते धरून बाहेर आणलेलं आहे. खूप कसरत करणं पडत आहे या पुलासाठी. दोरीच्या साहाय्याने बैल काढणं चालू आहे. खूप कार्यकर्त्याची आमच्या शेतकऱ्यांचे हाल होत आहे. पिशोर भिलदरी रोडवरचं हे पूल असल्यामुळे पुलाच्या वरून कोळंबी नदी वाहत आहे. कोळंबी नदीला खूप जबरदस्त पाणी आलेलं आहे. पूर्ण कधी आतापर्यंत पाणी आलेलं नाही एवढं पाणी या नदीला आलेलं आहे. आमचे कार्यकर्ते इथे मदत करत आहे. पाहू शकता वावरात पूर्ण पाणीच पाणी. या कोळंबी नदीला आजपर्यंत असं पाऊस आला नाही एवढं पाणी आज आलेलं आहे. पाहू शकता किती डेंजर पाणी आहे. आमचे कार्यकर्ते जबरदस्त काम करत आहे. डॉक्टर साहेब पण आलेले आहे इकडे आमचे, ते पण मदत करत आहे. कृष्ण काका पण आलेला आहे. भरपूर कार्यकर्ते मदत करत आहे. पोळ्याचा सण असल्यामुळे इथे बैल गावात नेणे अत्यंत गरज असल्यामुळे शेतातून बैल आणणे चालू आहे.